पुण्याहून आपण नगरच्या दिशेला जायला लागलो, म्हणजे शिरूरच्या दिशेला जायला लागलो की त्याला नगर रस्ता म्हणतो आम्ही. तर त्याच्या सुरुवातीला वाघोली नावाचं गाव आहे. हे वाघोली गाव इतिहास प्रसिद्ध अशा सरदारांशी निगडीत असलेलं ते ठिकाण आहे. त्या ठिकाणात दगडाच्या खाणी आहेत आणि तिथला दगड पुण्याच्या आसपास असंख्य इमारतीला बांधण्यासाठी वापरला गेला. म्हणजे शिवकाळात, शिवपूर्व काळात, पेशव्यांच्या काळात, ब्रिटिशांच्या काळामध्ये वाघोलीचा दगड हा चांगला दगड इमारतीच्या बांधकामासाठी म्हणून वापरला आहे. ते दगडाच्या खाणी खूप आहेत किंवा दगडाच्या खाणी खूप होत्या असं मी म्हणतो, कारण तिथे आता वस्ती झाली आहे आणि दगड काढायचे असतील तर सुरुंग लावायला लागतो, त्याचा स्फोट होतो, ती सगळी जमीन हादरते आणि मग जी घरं बांधली आहेत त्याला तडे जातात. त्यामुळे आता तिथल्या खाणी बंद केलेल्या आहेत. तर त्या खाणीमध्ये माझ्यासारखा उन्हाळ माणूस जर तिथे पूर्वी गेला तर एक वेगळ्या रंगाचे मोरपंखी निळ्या रंगाचे अत्यंत आकर्षक असे स्फटिक मिळतात. त्याचं नाव कॅव्हेनसाईट असं आहे. ही नावं शास्त्रीय बोजड वाटली तरी ती सोपी असतात. त्यात ते का नाव तसं पडलं कळलं की आपल्या ती लक्षात राहतात. Calcium vanadium silicate, calcium मधला CA, vanadium मधला VA आणि सिलिकेट मधला SI. Calcium vanadium silicate cavansite असं त्या स्फटिकाचं नाव आहे. जगामध्ये फक्त वाघोलीमध्ये हे स्फटिक बघायला मिळतात. तर इतकं दुर्मिळ गोष्ट पुण्यामध्ये, पुण्याच्या परिसरात आहे, हे आपलं भाग्य आहे.